नमस्कार मित्रांनो, सिनेसृष्टीतील कलाकार दिवसेंदिवस खचत चालले आहेत, कारण त्यांच्यावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळत आहे. तर चला जाणून घेऊया काय आहे सविस्तर माहिती. अशातच वर्षा उसगावकर यांच्यावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे, कारण त्यांच्या वडिलांचे दुःखद निधन झाले आहे. आई घराचा पाया असते तर बाबा घराचे छत असतात, कारण आई बाबाशिवाय नेहमी मूल पोरकीच असतात. तर वर्षा उसगावकर यांचे वडील अच्युत उसगावकर होते. यांचे 16 जून 2020मध्ये दुर्दैवी निधन झाले आहे. ते गोव्याचे माजी शिक्षण मंत्री होते आणि त्यांनी वयाच्या 92व्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. अच्युत उसगावकर गोव्यातले पहिले मुख्यमंत्री भाऊसाहेब बांदोडकर यांच्या मंत्रिमंडळात शिक्षण मंत्री म्हणून कार्यरत होते. त्यांचे सकाळी गोवा वैद्यकीय महाविद्यालयात निधन झाले आहे. अच्युतम उसगावकर यांचा गोव्याच्या सामाजिक आणि शैक्षणिक जडणघडणीमध्ये मोलाचा वाटा होता. अच्युतम हे मिरारमध्ये राहत होते. अशा या दिग्गज कलाकारांची मुलगी मराठी चित्रपटसृष्टीत वेगळाच ठसा उमटवणारी दिग्गज अभिनेत्री म्हणजेच वर्षा उसगावकर आहे. वर्षा उसगावकर यांच्या वडील जाण्याने त्यांच्यावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. त्यांच्यावरचे मायेचे छत्रच हरवले आहे. तर मित्रांनो, अच्युत उसगावकर या सुप्रसिद्ध अभिनेत्याला आपल्या चॅनलकडून भावपूर्ण श्रद्धांजली.